नमस्कार शेतकरी मित्रांनो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेकरिता निधी वितरण करण्याचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता हा निधी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, त्याच शासन निर्णयासंबंधित सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेकरिता निधी वितरण असा हा शासन निर्णय दिनांक 16 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता यामध्ये आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत कृषी विभागामार्फत अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेअंतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 2 अन्वये वित्त विभागास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरणाची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यास्तव हा शासन निर्णय आहे. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत मागणी क्रमांक T5 अंतर्गत मुख्य लेखा शीर्ष 2401 पीक संवर्धन या मुख्य लेखा शीर्षांतर्गत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेसाठी 2025-26च्या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पित तरतुदीतून खालीलप्रमाणे निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तो निधी आहे मित्रांनो 30 लाख रुपये आणि उपरोक्तप्रमाणे एकूण 30 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून प्रधान सचिव कृषी विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, असा हा शासन निर्णय आहे. आपल्याला जर सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, त्यावर जाऊन वाचू शकता. धन्यवाद.